या ठिकाणी दिसतंय हे चॉकलेट, हे आपलं बिस्किट हे खाली गेलं, इकडे येतो जवळ. आणि हे इतका वेळ झालं तरी पण अजून हे बिस्किट जे आहे पाण्यावर तरंगतंय. याचं कारण काय? आपण इनो टाकलं आणि इनो असेल किंवा सोडा असेल तर ते हवेचे बुडबुडे वरती सोडत असतं. जसं की कार्बन डायऑक्साईडचे बुडबुडे वरती आल्यानंतर, हवेचे बुडबुडे वरती आल्यानंतर या बिस्किटला, या ग्लासामधलं बिस्किट जे आहे हे बराच वेळ झाला तरी अजून पण ते वरती, कारण खालून त्याला जे हवे आहे, हवेचा दाब आहे त्याच्यावर आणि त्याच्यामुळे खालून येणाऱ्या हवेमुळे ते अजूनही तरंगत आहे.
खालून काय आहे? हवा. हवा आहे. कोणी धरून ठेवलं त्याला आता?
आणि या शेजारच्या ग्लासमध्ये असणारं जे पाणी आहे त्याच्यामध्ये इनो नाही आहे, ते जे बिस्किट आहे ते मात्र पूर्णपणे या ठिकाणी खाली गेलेलं आहे.
हवेने धरून ठेवलं.
तर अशा पद्धतीनं हवा असली किंवा कुठला वायू असला, कार्बन डायऑक्साईड असला की या पद्धतीनं ती वस्तू जी आहे ती वरती तरंगत राहते जास्त वेळ. जसं की इथे या बिस्किटाच्या बाबतीत आपण बघितलं की बिस्किट अजूनही तरंगतंय. बघा, आपण जवळ येऊन बघू शकता.